उशीर.
हे कुठलं वनस्पती आहे?
उशीर.
उशीर. याचं नाव रोहितक, रक्तरोहिडा, रगत रोहिडा.
रोहितक.
जे फ जे फ फुल ज्या फळ जास्त लाल भडक असतं विशू. कशा झाड?
कदम. कदम.
कदंब. हे खाली
आणि ते तिथं कपिकचू. कपिकचू.
कपिकच्चू. हे कपिकच्चू आहे. कवचबी किंवा खाजखुजली. खाजवल बरं का जवळ जाऊ ना.
इकडे या डोंगरापाशी.
कवचबी किंवा खाजखुजली शेंगा इथे दिसत आहेत, त्याच्यावरती लव राहते.
वर धरा.
वरधारा कसं ओळखायचं?
आता मग
हां, काय असते? वेलवेट सारखे लव असते वरधाराच्या पाठीमागं.
चोकायला.
काय नाव आहे झाडाचं?
रिठा.
रिठा. रिठा शिकेकाईमधला रिठा. हे आघाडा किंवा अपमार्ग.
आगड किंवा मार्गी हे असं केलं केलं काचा आपला तर दिसतो.
हम्म. हम्म. हम्म.
मोह.
काय?
मोह.
मोह. इकडे मोहाची झाडं आहेत.
मला एक
हे बांबू, पिवळा वेगळा बांबू आहे.
इथून ते जाई.
काय? जाई. जात्यादी तेलामधलं हे जाई. हां, इकडं गुलबक्षी आहे, देशी शे देशी गुलाब आहे, तिकडं बेल आहे, कनेर आहे, तेरा चौदा प्रकारच्या जास्वंद आहेत. हे तगर आहे, खोटा तगर आहे, शतावरी आहे.
विषारी असती.
आतमध्ये इकडे जंगल आणखीन तयार झालेलं आहे. भरपूर फुलाची सर्व झाडं आहेत. चाफ्याचे प्र बरेच प्रकार आहेत वेगवेगळे. रातराणी, दिनकराजा, हे पांगारा आहे, बेहडा आहे, कनेरचे पाच सहा प्रकार आहेत. बरेच फुलाचे सर्व झाडं आहेत. व्हिडिओ मोठा होईल, बराच वेळ लागेल सर्व दाखवायला. तर ह्या सगळ्या गोष्टी, गुलाबाचे आपल्याला पाच सहा प्रकार आहेत, पारिजातक आहे, जाई, जुई, मोगरा, शेवंती, झेंडू, सर्व प्रकारची फुलं बऱ्याच प्रकारचे आहेत. धन्यवाद.